अरविंद पिसे हेच प्रहार जनशक्ती पक्षाचे मान खटावचे उमेदवार, आमदार बच्चू कडू यांचं विधान. शेतकरी व दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष प्रयत्न करत राहणार असल्याचा निर्धार. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं म्हसवड येथील सामान्य जनतेचे नेते अरविंद पिसे हेच निवडणूक लढवतील अशी स्पष्टोक्ती प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी दिली. पत्रकारांशी संवाद साधताना ते काय म्हणाले पाहूया.
आम्ही पंधरा ते वीस जागेवर प्रयत्न करतो आहे. पण आता जेव्हापासून जाहीर केलं तेव्हापासून बरेच लोक जे याच्यात समाविष्ट व्हायला तयार आहे. जसे संभाजी राजे असेल, रविकांत तुपकर असेल, तिकडे वामनराव चटप, शंकर अण्णा धोंडगे पाटील असेल, सगळ्यांची मूळ बांधणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण त्यापूर्वी आपण युवतींना आम्ही काही मागण्या, आमच्या ज्या बारा तेरा मागण्या आहेत त्या आम्ही ठेवणार आहोत त्यांच्यासमोर. मी त्यांना आवाहन केलंय का तुम्ही जर ह्या मागण्या केल्या पूर्ण तर बच्चू कडू एकटा निवडणूक लढणार नाही, आम्ही युतीला त्या विधानसभा देऊ. मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, म्हणजे तशी घोषणा केली पाहिजे, शासन निर्णय निघाला पाहिजे. या देशात वाईट परिस्थिती आहे, जो अधिक श्रम करतं, मेहनत करतं त्याला पैसे देत नाही आणि घरी बसून पैसे देण्याची अवस्था आहे, त्याचा विरोध आहे. माझं म्हणणं आहे की जो श्रम श्रममूल्य जपलं गेलं पाहिजे. मी अधिक काम करेन, अधिक पैसा आला पाहिजे की नाही? आणि मग अधिक मजुरी करणारा मजूर असेल, काम करणारा कामगार असेल, की ऑटो चालवणारा चालक असेल, तिकडे एसटीतला ड्रायव्हर असेल, याला भेटणारी मजुरी जर पाहिली तर ते त्याचा आयुष्यच तो काढू शकत. या सगळ्या विषयावर आम्ही विधानसभेतही बोललो. दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना दिला पाहिजे म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आग्रही राहणार आहोत. आणि एकोणीस तारखेला आमचं नऊ ऑगस्टला संभाजीनगरला एक महामोर्चाचं आयोजन आहे आणि ते आयोजन केल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्र्याला आम्ही भेटणार, त्यांना निवेदन देणार आणि ते दिल्यावर त्यांनी जर सगळ्या गोष्टी मान्य केल्या तर आम्ही बाकीचे आमदार लढू. बच्चू कडू माझी स्वतःची सीट युतीला देणार, कारण शेतकऱ्याच्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर मग आमची गरज नाही लढायची. आणि मग अशा प्रकारचं आव्हान आम्ही सरकारसमोर ठेवतोय. अनेक अधिक अधिक मागण्या बाकी आहे, प्रकल्पग्रस्तांच्या आहे. तर या सगळ्या संदर्भात नऊ तारखेला आम्ही एक मोठ्या महामोर्चाचं आयोजन करत आहोत. आता कोणासोबत आघाडी युती करायचं, कोणासोबत नाही बसायचं, हा नंतरचा भाग आहे. पण कसं आहे, राजकारणासाठी सगळेच बसतात, मुद्द्यासाठी बसता आलं पाहिजे. शेतकरी शेतमजुरासाठी बसता आलं पाहिजे. आमच्या युत्या होतात तर जागा किती भेटन याच्यासाठी युती होते.
पण प्रश्न सुटणार का नाही सुटणार, आमच्या अजेंड्यामध्ये ते काय आहे का नाही, याच्यासाठी कधी युती होत नाही. आणि आम्ही ते जगाच्या वेगळ्या अशा प्रकारची विचारधारा घेऊन जातो आहे. तर आमचे आमची विचारधारा सोबत जो राहील, मुद्द्यासोबत राहील, तो आमचा राहील. आणि आम्हाला किती जागा देता हा विषय आमचा नाही आहे, आमचे किती प्रश्न सोडवता हा विषय आमचा आहे. अरविंद भिसे यांना आम्ही मागच दोन महिने अगोदर उमेदवारी डिक्लेअर केली. त्यांच्या प्रचारात ते खूप ताकदीनं लागले आहे आणि मी सुद्धा आता त्यांच्याच मतदारसंघात उद्या पण एक कार्यक्रम आहे, दिव्यांग मेळावा आहे. आम्ही धीरे धीरे काम करतोय आणि व्यवस्थित मला पूर्ण विश्वास आहे का जाती धर्माच्या पलीकडे मुद्द्यावर लोक आमच्यासोबत राहील. आम्ही नेहमी सांगतो का ही लढाई जी आहे ते शेतकरी शेतमजुराची आहे, एका धर्माची एका जातीची नाही आहे. मी जेव्हा निवडून आलो तेव्हा माझ्याकडे साधी ग्रामपंचायतही नव्हती आणि मी खा आमदार झालो ना. असं कुठं आहे का सत्तावाल्याने सत्ता घ्यावी म्हणून? राजा काय बेटा राजा थोडा होता. प्रजेतूनही राजा निर्माण करणारी लोकशाही बाबासाहेबांनी इथं निर्माण केली.
पण माणमध्ये परिस्थिती काय आहे साहेब? आता सध्या माणमध्ये तीन टर्म भाजपचे आमदार निवडून आले. आता सध्या विद्यमान भाजपमध्ये आहेत ते ते तीन वेळा निवडून आले. आता तुमची तर वरच्या लेवलला युती आहे, महायुतीमध्ये आहे.
आता कुठे? आता युती आमची विधानसभेनंतर आमचे प्रश्न सोडले तर, नाहीतर आमची युती कोणा, आमची युती लोकांसोबतच आहे, जनतेसोबत आहे, प्रश्नासोबत आम्ही आहोत.
म्हणजे प्रश्नासोबत
आपण जात पाहून मतं मारण्याची व्यवस्था केली, धर्म पाहून मतं मारण्याची व्यवस्था केली. माझ्या मंदिराचं काय झालं, मस्जिदीचं काय झालं, पुतळ्याचं काय झालं, पण माझ्या बापाचं काय झालं हे विचारत नाही. ही व्यवस्था नष्ट करण्याची व्यवस्थित प्लॅनिंग झालेलं आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे का आम्ही मंदिर मस्जिद पुतळे आम्ही बांधू ना, पण आमच्या बापाची व्यवस्था जे वाईट केली त्याला खऱ्या अर्थानं चपका दाखवणं गरजेचं आहे आणि तेच आम्ही मांडतोय.
त्याला आर्थिक शिक्षा झाली.